अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे दोन गटात गँगवॉर झालाय. या गोळीबारात nitin shirsat याचा मृत्यू झाला असून suraj fulmali हा गंभीर जखमी झालाय. जखमी suraj fulmali याला पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आलंय. सदर घटना ही जुन्या वादातून घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबारानंतर दोन्ही जखमींना अहिल्यानगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र रुग्णालयात उपचारादरम्यान दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण होऊन राडा झालाय. रुग्णालयातील सुरक्षा कर्मचारी आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून वाद तात्काळ निवळण्यात आलाय. या घटनेनंतर काही काळ रुग्णालय परिसरात पोलीस छावणीचं स्वरूप निर्माण झालं होतं. या घटनेचा पुढील तपास सुरू असून परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. विशेष म्हणजे गेल्या 4 दिवसात जिल्ह्यात 4 ठिकाणी गोळीबाराची घटना घडल्यानं जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
आज सायंकाळच्या वेळी घोडेगाव या ठिकाणी घोडेश्वरी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी nitin shirsat आणि suraj fulmali यांच्यामध्ये जे आहे ते एक वादावादी झाली आणि त्याच्यातून फायरिंगची घटना घडलेली आहे. यामध्ये nitin shirsat जे आहे तर त्याचा मृत्यू झालेला आहे आणि suraj fulmali जो आहे तर तो जखमी आहे. यामध्ये आणखी दोन संशयित जे आहेत की जे त्यावेळी म्हणजे ज्यांच्याबद्दल एक सस्पेक्टेड आहे तर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास करत आहोत. नाही, प्राथमिक माहिती म्हणजे कुठलं कारण समजून येत नाही, परंतु त्यांचे आपसातले जे काही जुने वाद आहेत तर त्यांच्यातून झालेला आहे अशी प्राथमिक माहिती आहे.